कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती पिंगट साहेब आज आपल्या समवेत आहेत. पिंगट साहेब, युती शासनाच्या कारभारावर शेतकरी संपूर्णपणे नाराज आहे. शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही, कांद्याचे बाजार पडलेले आहे. एकंदरीत सर्व पिकांच्या बाबतीत शेतकरी हा संपूर्णतः नाराज आहे. ही नाराजी मतदानाच्या रूपात व्यक्त होणार का?
आत्ता तुम्ही मला जो प्रश्न विचारला तो अतिशय योग्य आहे. या शिवसेना भाजपच्या काळामध्ये शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. कुठल्याही मालाला बाजारभाव नाही आणि तो बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी बिचारा आज कर्जबाजारी आहे आणि सातत्यानं कष्ट करून त्याच्या पदरामध्ये एक रुपयासुद्धा मिळत नाही. शासन जे अनुदान देतं त्यावरती शेतकरी नाराज आहे. आम्हाला अनुदान नको, आमच्या मालाला तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं का आम्ही दीडपट भाव देऊ आणि दीडपट भाव जर दिला असता तर शेतकरी निश्चित समाधानी असता. शेतकऱ्याला कुठलंही पीक जर घेतलं तर आज त्याची मजुरीसुद्धा त्या ठिकाणी उत्पन्नातून मिळत नाही आणि शेतकरी हा सातत्यानं त्या शेतीमध्ये गाडला जात आहे. त्याला वर येण्याचं लक्षण ह्या युती सरकार आणि भाजपच्या सरकारमध्ये नाही आहे. आणि त्यामुळं आज तुम्ही परिस्थिती पहा, आपल्या तालुक्यामध्ये पाच धरणं आहे. आदरणीय शरद पवार साहेबांना त्या ठिकाणी ही धरणं उभी केली आणि शेतकरी माझा राजा हा सुखी व्हावं हे मात्र निश्चित त्यांनी त्या डोळ्याला डोळ्यासमोर ठेवलं. परंतु त्याच्या उलट या भाजप शिवसेना सरकारच्या काळामध्ये पाच धरणं असून पाणी असून शेतकऱ्याला कुठल्याही पिकाला बाजारभाव नाही. त्यामुळं हा शेतकरी ह्या सरकारवरती अतिशय नाराज आहे आणि ती नाराजी निश्चितपणे मतदानाच्या रूपानं ह्या वेळेला शेतकरी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहे अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हे यांना निश्चितपणे शेतकरी त्यांच्या पाठीमागं शंभर टक्के उभा राहून या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना केंद्रामध्ये पाठवण्याची शेतकऱ्याच्या मनातील गोष्ट स्वप्न पूर्ण करण्या करण्यासाठी निश्चितपणे अमोल कोल्हे यांना जास्तीत जास्त मताने हा तालुका निवडून देईल, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.